श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी तुमच्यावर सदैव कृपा करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. चला तर मग ऐकूया आजचे स्वामींचे दिव्य संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, कोण तुमच्याबद्दल चांगला विचार करतो, कोण तुमच्याबद्दल वाईट विचार करतो, याकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्हाला तुमच्या जीवनात काय करायचं आहे, कोणत्या मार्गावर चालायचं आहे यावर लक्ष द्या. बघा, तुम्हाला जीवनात कुठलाही त्रास होणार नाही आणि कसलीही कमी भासणार नाही. बाळांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या जीवनात असा एक मोठा चमत्कार होणार आहे ज्यांची तुम्ही कल्पना देखील केली नव्हती. सहमत असाल तर हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. बाळांनो, जर एखाद्या दिवशी आपण जंगलामध्ये गेलो आणि जर आपल्या पाठीमागून एखादा साप आपल्याला चावला तर आपण काय करायला हवं? आपण तो पळून गेलेला साप शोधायला हवा की आपण डॉ दवाखान्यामध्ये जाऊन उपचार करायला हवा? जर आपण त्या सापाला शोधत गेलो तर आपल्याला तो सापही सापडणार नाही आणि आपला मृत्यू होऊ शकतो. परंतु त्यापेक्षा जर आपण दवाखान्यामध्ये जाऊन लगेच उपचार सुरू केला तर आपण स्वतःला वाचवू शकतो. म्हणून खऱ्या जीवनामध्ये देखील आपल्याला कोणी डिवचलं, आपल्याला कोणी त्रास दिला तर त्याच्या मागे धावण्यापेक्षा आपण स्वतःला मजबूत बनवा. म्हणजे आपल्याला कोणीही कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला त्याचा काहीही फरक पडणार नाही. स्वतःला एवढे मजबूत बनवा की कोणीही तुमच्या वाटेला देखील जाणार नाही. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये गॉड is great type करा. स्वामी म्हणतात, जर तू इतरांच्या मागे धावण्याचा प्रयत्न केलास तर तू आहे तिथेच राहशील, परंतु जर तू हे सर्व सोडून दिले आणि स्वतःच्या ध्येयाचा विचार करत कष्ट केले तर तुला जीवनात कोणीही थांबवू शकणार नाही. तू एवढ्या वेगाने प्रगती करशील की तुझी आर्थिक परिस्थिती काही दिवसातच सुधारेल.
म्हणून बाळा, भक्ती ज्या प्रकारे तू करत आहेस त्या प्रकारे स्वतःला मजबूत बनव. माझी शक्ती तुझ्या सदैव पाठीशी असणार आहे. बाळा, जीवनात कोणी कसं वागलं किंवा कोणी काय केलं त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नकोस. तुला जे करायचं आहे ते कर, परंतु सत्तेच्या मार्गावर चालून कर. जिथे तुझा वेळोवेळी अपमान होतो तिथे कधीही जाऊ नकोस. जिथे तुला कोणीही बोलावलं नाही त्या ठिकाणी देखील कधीही जाऊ नकोस. ज्यांनी वेळोवेळी तुझा तिरस्कार केला अशांच्या संपर्कात राहू नकोस. जिथे तुला किंमत दिली जात नाही अशा ठिकाणी कधीही बोलू नकोस. बाळा, जर तू असा वागलास तरच तुझी समाजामध्ये काहीतरी इज्जत वाढणार आहे. कधीही माणसाने कुठल्याही कारणाशिवाय कुठलीही गोष्ट करू नये. विनाकारण आपण जी गोष्ट करत असतो त्या गोष्टीला किंमत उरत नाही. म्हणून जिथे बोलायची गरज नाहीये तिथे विनाकारण बोलत जाऊ नकोस. बाळा, हे मार्गदर्शन देण्यासाठी मी तुझ्यासमोर आलो आहे. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी मी तुमचा बाळ आहे कमेंट कर. बाळा, जीवनात एखादा गुरु हवाच जो आपल्याला काही चुकीचं काही बरोबर हे सांगेल. आयुष्यातील पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील, आणि आई वडिलांनी जी शिकवण दिली आहे ती चांगलीच दिलेली असते. त्यानंतर कोणीतरी आपले गुरु म्हणून आपल्याला पुढील आयुष्यात मदत करायला हवे असते, मार्गदर्शन करायला हवे असते. हेच मार्गदर्शन करण्यासाठी स्वामी तुझ्यासोबत आहेत, घाबरू नकोस. सर्वजण जरी तुला सोडून गेले तरी स्वामी सदैव तुझ्या पाठीशी असणार आहेत. स्वामींवर जर तुझा प्रचंड विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप कर. बाळा, स्वामी आपल्याला कधीही चुकीचा मार्ग सांगत नसतात, ते खरोखर सत्य सांगत असतात. स्वामींनाही असं वाटतं की माझ्या भक्ताने खूप सुसज्ज व्हावं, त्यानं कुठल्याही प्रकारे चुकीची वागणूक करू नये. स्वामींनाही असं मनापासून वाटत असतं की माझ्या भक्ताने खूप मोठं व्हावं. यासाठी स्वामी तुला योग्य मार्गदर्शन देत आहेत. स्वामींवर विश्वास ठेव आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. जीवनाचा गाडा हा तोपर्यंत ओढावा लागतो जोपर्यंत आपल्याला जीवन आहे. जीवनाचे हे भोग कोणालाही चुकत नाहीत. स्वामींनी आपल्याला जीवन दिले आहे तर त्यांनी आपल्याला वेगवेगळे मार्ग दाखवले देखील आहेत, ज्यामध्ये ते आपल्याला योग्य मार्ग आहे तेच निवडायचे आहेत.
माणूस आजकाल पैसा कमवण्यासाठी कुठल्याही मार्गाने जातोय, परंतु त्या माणसांना हे समजत नाही की आपण चुकीचा मार्ग निवडला तर ते आपल्याला क्षणिक सुख नक्की देईल, परंतु आपले भविष्य अंधारात नक्कीच जाईल. आणि जे स्वामींची भक्ती करून स्वामींचे मार्गदर्शन ऐकून योग्य मार्ग निवडत आहेत त्यांचं भविष्य खूप सुंदर असं असणार आहे. बाळांनो, जीवन हे थोड्याच दिवसात संपतं असं नाही. जीवन हे वारंवार चालूच असतं. प्रत्येक जन्मामध्ये आपल्याला स्वामींचा भक्त म्हणूनच जन्माला यायचं आहे. आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला स्वामींची भक्ती करायला मिळत आहे. स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवत आहेत, योग्य मार्गदर्शन करत आहेत. बाळांनो, ज्या ठिकाणी माणसाला राहायला जागा नसते, डोक्यावर छप्पर नसते, अशा ठिकाणी देखील भक्तांची भक्ती कमी पडत नाही. ज्यांच्याकडे सर्व सोयी सुविधा आहेत त्यांनीही त्यांची भक्ती कमी पडू देऊ नका. स्वामी तुम्हाला अजून खूप मोठे बनवणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. स्वामींच्या आशीर्वादाचा हात कायम तुमच्या डोक्यावर असणार आहे. सहमत असल्यास खरा स्वामी भक्त कमेंट करा. ज्या ज्या वेळेस आपल्या मुखामध्ये स्वामींचे नाव येते त्या त्या वेळेस आपल्याला एक नवीन पुण्य लाभते. आपल्या हातून झालेल्या चुकांचा त्या ठिकाणी पश्चाताप आपल्याला भोगत आहोत, म्हणूनच आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत आहे. प्रत्येकाच्या हातून काही ना काही चूक होत असते, परंतु ज्या वेळेस त्या चुकांचा आपल्याला पश्चाताप होतो त्यावेळेस ती आपली चूक माफ होत असते. स्वामींच्या नामोच्चाराने आपल्या अवतीभोवती असलेली वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती दूर होत असते. म्हणून जेवढा वेळ होईल तेवढा वेळ स्वामींचे नाव घेत चला. स्वामी अप्रत्यक्षपणे येऊन तुम्हाला मदत करून जातील, तरी तुम्हाला समजणार देखील नाही. स्वामी कधीच आपल्या नावासाठी काही करत नाहीत, आपल्या भक्तांसाठी करत असतात. स्वामींनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या भक्तांसाठी व्यतीत केलं आहे. आपलेही कर्तव्य आहे की आपण फक्त आपल्या स्वतःसाठी काही करू नये. जो माणूस समाजासाठी जगतो, सर्वांची मदत करतो, तोच व्यक्ती सर्वश्रेष्ठ असतो. माणसाने कधीच आपलं दुःख इतरांना सांगत फिरू नये. आपलं दुःख लपवून ठेवावं आणि दुःखात दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी व्हावं. माणूस तो श्रेष्ठ असतो जो स्वतःचे दुःख लपवून इतरांच्या दुःखामध्ये सहभागी होतो, कारण जर तुम्ही स्वतःचे दुःख सांगत बसाल तर तुम्ही कोणाकडून तरी कसली तरी अपेक्षा ठेवत आहात. स्वामी म्हणतात, तुझ्या मुठीमध्ये प्रचंड बळ आहे, तुझ्या मनगटामध्ये ताकद आहे, तू स्वतःचं दुःख नक्की दूर करू शकतोस. माझी शक्ती तुझ्या सोबत कायम आहे. बाळा, एकदा प्रयत्न करून तर बघ, तुझ्या प्रयत्नांना यश मी नक्की देईल. तू फक्त पुढे पाऊल टाक. तुझ्या प्रत्येक पावलावर मी पाऊल ठेवणार आहे. तुझ्या पाठीशी मी कायम उभा राहणार आहे. बाळा, जीवनात कितीही दुःख आलं, कितीही वाईट दिवस आले तरी घाबरून जाऊ नकोस. तुझं आयुष्य नक्कीच सुधारू शकतोस. माणूस म्हातारा फक्त विचाराने होत असतो, शरीराने माणूस कधीच म्हातारा होत नसतो. ज्यांचे विचार कायम सर्वश्रेष्ठ असतात त्यांचे विचार शक्तिदायक असतात. असे माणूस कधीच म्हातारे होत नसतात. म्हणून स्वतःची शक्ती ओळखायला शिक, स्वतःची ताकद ओळखायला शिक. जे काही मिळवशील ते अतिशय भयानक असणार आहे, सर्वश्रेष्ठ असणार आहे. बाळा, शक्ती ही सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी शक्ती ज्यावेळेस तुझ्या सोबत असते त्यावेळेस कुठलीही वाईट शक्ती तुझा काहीही वाईट करू शकत नाही. म्हणून स्वामींवर विश्वास ठेव. स्वामींनी पाठवलेले संदेश दररोज ऐकत जा. यातून तुला ज्ञानही मिळेल, प्रयत्नही मिळेल आणि ऊर्जाही मिळेल. सर्व काही संदेशामधून मिळत आहे. स्वामींची सेवाही होत आहे. म्हणून संदेश दररोज ऐकायला विसरू नकोस. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.